पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विहीगरचे सुपुत्र आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य विलास फडके यांच्या वाढदिवसानिमित्ताने पनवेल तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा नेरे आणि नेरे हायस्कूल नेरे येथे विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी माजी कृषी उत्पन्न उपसभापती बाळकृष्ण शिवा गवते, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मेघनाथ नाना मस्कर, नेरे ग्रामपंचायत सदस्य शैलेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट मनीषा गायकर, सविता चोरघे, प्रगती फडके, मुख्याध्यापक Dhotre sir, Bhavsare madam, C K. Patil आणि शिक्षक उपस्थित होते. यावेळी शेकडो विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले.
स्वागतम. नेरे शाळेचे शिक्षकवृंद आणि विद्यार्थी बालमित्रांतर्फे आपले सहर्ष स्वागत आहे. वाढदिवस म्हटला की आपल्या सर्वांना आनंद होतो आणि त्या आनंदात प्रित्यर्थ माननीय श्री विलास शेठ फडके यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला वह्या मिळणार आहेत आणि त्या वह्यांचा स्वीकार करू. वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देऊया आपण त्यांना.
Happy
वह्या वाटपाचा कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित या नेरे हायस्कूलचे उपाध्यक्ष आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष काका गवते आणि सर्वात काका गवतेंचा उल्लेख करायला मागेल का शाळेवर लक्ष जो असतो तेवढा आमच्याकडे कमी लक्ष असतो. मी कधी बघतो तर काही पोटाचं काम शाळेचा, कुठे आहेत काका तर शाळेत, असे आमचे काका या ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो. मेघनाथजी मस्कर म्हणजे नाना मस्कर या नेरे विगर हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय धोत्रे सर, या विगर शाळेच्या मुख्याध्यापक.